धुळे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागात भ्रष्टाचाराच्या गंभीर आरोपांमुळे एकच खळबळ उडाली आहे. रिपब्लिकन मराठा आघाडीचे नेते डॉक्टर पंकज साळुंखे यांनी प्राथमिक शिक्षणाधिकारी किरण कुवर यांच्यावर कोट्यवधींच्या गैरव्यवहाराचा आरोप केला आहे. कुवर यांची पदोन्नती बनावट असून त्यांनी शिक्षक बदल्या आणि मान्यतांमध्ये मोठे आर्थिक गैरप्रकार केल्याचा दावा साळुंखे यांनी केला आहे. या प्रकरणी त्यांनी आपल्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केले आहे. यावेळी किरण कुवर यांना येत्या दोन दिवसांत सक्तीच्या रजेवर पाठवून त्यांच्या संपूर्ण कार्यकाळाची विशेष तपास पथकामार्फत चौकशी करण्याची जोरदार मागणी करण्यात आली आहे. प्रशासनाने ही मागणी मान्य न केल्यास आरपीआय महिला आघाडीच्या वतीने आरपीआय स्टाईल ने तीव्र आंदोलन छेडण्याचा थेट इशाराही डॉक्टर साळुंखे यांनी दिला आहे.
कार्यकारी अधिकारी जे आहेत सी ओ साहेब, त्यांना आम्ही भेटलो किरण कुवर यांच्या संदर्भामध्ये, प्राथमिक शिक्षणाधिकारी, आणि त्यांना आज आम्ही पुन्हा अल्टिमेटम दिलेला आहे. जर येत्या दोन दिवसामध्ये त्यांना सक्तीच्या रजेवरती पाठवलं नाही, आणि मागे इथं पत्रकार परिषद घेऊन दिली होती, पण त्याच्यानंतर सी ओ साहेबांची काही भेट झाली नव्हती, आज भेट झाली. दोन दिवसानंतर त्यांना सक्तीच्या रजेवरती पाठवलं नाही तर आमच्या नयनाताई दामोदर, आमच्या आरतीताई आहेत, आमच्या करुणाताई आहेत, तर या आमच्या महिला आघाडी जे आहे हे आर पी आय स्टाईलने आंदोलन करणार आणि पुन्हा नाशिक मोखाडा इथली पुनरावृत्ती इथे धुळ्यात होईल. आणि जर त्या दरम्यान कुठला अनुचित प्रकार घडला तर त्यास खुद्द मुख्य कार्यकारी अधिकारी धुळे जिल्हाधिकारी हेच जबाबदार राहतील, याची नोंद मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी त्यांच्या दप्तरी नोंदवावी.